नमस्कार. विचारशृंखला प्रतीकपूजन भाग चार, कमळ. भारतीय संस्कृती म्हणजेच कमळ. भारतीय संस्कृतीतल्या सगळ्या प्रतीकांमध्ये अग्रपूजेचा मान या कमळाचा आहे. भारतीय संस्कृतीतल्या सर्वश्रेष्ठ विचारधारांचा संगम किंवा समन्वय या कमळात आहे. त्यामुळे कमळ हा प्रतीकांचाही राजा आहे. कमळाचं तोंड सूर्याकडे असतं. प्रकाश दिसला की ते उमलतं आणि प्रकाश जाताच ते मिटून जातं. प्रकाश हा कमळाचा प्राण आहे. तमसो मा ज्योतिर्गमय ही आपल्या वैभवशाली संस्कृतीची आरती आहे. आपली संस्कृती प्रकाशपूजक म्हणजे प्रकाशाची उपासना करणारी आहे. प्रकाश म्हणजे ज्ञान. कमळ ज्ञानाची उपासना करतं. कमळाची सूर्यभक्ती, सूर्याप्रती असणारी त्याची निष्ठा हा आपला आदर्श आहे. भगवंतांनी कमळाला चिखलातून निर्माण केले. चिखल म्हणजे प्रतिकूल परिस्थिती. कमळ चिखलात रडत न बसता, चिखलाला कसलाही दोष न देता या चिखलातून प्रतिकूल परिस्थितीतच स्वतःचा विकास कमळ साधतं. म्हणजे प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्याचा संदेश आपल्याला या कमळाकडून मिळतो. कमळ राहतं चिखलात, पण त्याची दृष्टी मात्र नित्य असते सूर्याच्या तेजाकडे. भगवान श्रीकृष्णांनी कमळाला जीवनाचा आदर्श मानून अनासक्त वृत्तीने नित्य कर्म करीत राहा असा संदेश आपल्याला दिलाय. कमळावर पाण्याचा थेंब पडला तर तो थेंब लगेच खाली पडतो. कमळाला त्या पाण्याचा स्पर्शही होत नाही. त्या थेंबाची नावनिशाणीही कमळ मागे ठेवत नाही. कमळ जसं पाण्याने लिप्त होत नाही, त्याप्रमाणे आपणही दुराचार, पापवासना, अहंकार, राग, निंदा यासारख्या दोषांपासून अलिप्त राहायला पाहिजे. संसारात राहून संसाराच्या दोषांपासून मुक्त राहण्याचा बोध आपण कमळापासून घेऊ शकतो. कमळ हे आपल्या वृत्ती प्रवृत्तीतून आपल्याला फार मोठा संदेश देतं की अनासक्त राहा. नित्य प्रकाशाची वाट म्हणजेच ज्ञानाची पूजा करा. अमंगलातून मंगलाचे मोती वेचा. सत्कर्म करा. नवनवीन सद्विचार आत्मसात करा आणि आयुष्यभर सौंदर्याची पूजा बांधा.
कमळ हे सौंदर्याचं प्रतीक आहे. प्रतिभेची दैवी देणगी लाभलेल्या आपल्या कवींनी शरीरातील प्रत्येक अवयवाला कमळाची उपमा दिलेली आहे. भगवंताच्या अवयवांनाही कमळाची उपमा देऊन त्याची पूजा ऋषीमुनींनी बांधलेली आहे. कमलनयन, हस्तकमल, चरणकमल, वदनकमल, हृदयकमल हे शब्द आपल्याला परिचित आहेत. महाकवी कालिदासांनी असंख्य जागी कमळाचे दाखले दिलेले आहेत. पंडितराज जगन्नाथ, राजर्षी भर्तृहरी यांच्या साहित्यात कमळाचे उल्लेख आपल्याला वारंवार आलेले दिसतात. पुंडरीक म्हणजे मोठं कमळ. एका थोर कवीने या पुंडरीकाशी संवाद साधताना असं म्हटलंय की लोकधात्री लक्ष्मी तुझ्यात निवास करते, जगन्मित्र सूर्याची तुझ्यावर अपार प्रीती आहे. भ्रमर एखाद्या बंदीजनाप्रमाणे तुझी यशकीर्ती गातो. खरंच तुझ्यासारखा केवळ तूच आहेस. कमळ शतपत्र आहे, सहस्त्रदल आहे. आपली भारतीय संस्कृती ही शतपत्रांची आहे. शेकडो जाती जमाती, अनेक वंश, अनेक पंथ, अनेक धर्म यांनी विकसित झालेली ही संस्कृती आहे. कमळ स्वतःचे पवाडे स्वतः कधीही गात नाही, इतर स्तुतिसुमनांचा वर्षाव तिच्यावर करतात. भारतीय संस्कृती ही स्वतःचे गोडवे स्वतः गात नाही, इतरांना या संस्कृतीचं आकर्षण आणि कुतूहल निर्माण करते. भगवान विष्णूच्या हातात कमळ पाहून ज्ञानेश्वर माऊलींनी अशी गोड कल्पना केलेली आहे. प्रभूला या कमळाने खऱ्या ज्ञानीभक्ताची पूजा करायची. भक्तांनी भगवंताची पूजा करणं हा त्याचा सहज धर्म आहे, पण भगवंताला भक्ताची पूजा करावीशी वाटणं ही भक्ताच्या भक्तीची खरी पूजा आहे.